संकल्प मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उमानगरी इथं संकल्प बहुउद्देशीय मागासवर्गीय सामाजिक संस्थेच्या वतीनं विविध उपक्रमांसह साजरी करण्यात आली. यानिमित्त चित्रकला, निबंध, वक्तृत्व, रांगोळी, संगीत खुर्ची आदी स्पर्धा घेण्यात आल्या. स्पर्धेतील विजेत्यांना स्मृतिचिन्ह, प्रशस्तीपत्रकं देण्यात आली. याप्रसंगी समाजातील नागरिकांच्या अडीअडचणींमध्ये सहभागी असणाऱ्या सुवर्णा हणमंतू पाटील यांना त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर पुरस्कार प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून भाजपचे जिल्हा संघटक जगदीश पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस महिला राज्य चिटणीस सुवर्णा झाडे, मराठा सेवा संघाचे माजी अध्यक्ष राम गायकवाड, मेडिकल असोसिएशनचे चेअरमन व्यंकटेश पुजारी, भारतीय बौद्ध महासभेच्या निर्मला कांबळे, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संतोष बागले, उत्सव अध्यक्ष सुजित खुर्द आदी उपस्थित होते. कार्यक्रमासाठी बाबा ससाणे, विपिन चौरे, रवी सोनकांबळे, सचिन बागले, राकेश बागले, लखन लोखंडे, आशिष अय्यर, नील बाबर, वैभव लोखंडे, दीपाली जेठीथोर, शौर्या मॅडम, प्रणव चौरे, सागर वाघमारे, मनोज चलवादी आदींनी परिश्रम घेतले.